नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माझे वडील अडतीस वर्षानंतर काँग्रेसचे आमदार झाले. आपण जर पाहिलं तर तसं माझ्या वडिलांवरती अन्यायच झाला, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसवाले राहिले. आम्हीही आज तक काँग्रेसवालेच होतो, परंतु प्रश्न असा झाला आहे, पक्ष हे जनतेचं काम करण्याचं माध्यम आहे. जर कधी जनतेची कामच होत
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
Satara M I D सीमध्ये आहात आणि आपण गेला आहात का या ठिकाणी? अपर्णा कलेक्शन आपल्याला माहिती आहे का? या ठिकाणी मिळतोय लाडक्या बहिणीला ब्रा आणि पॅन्टीजच्या जोडीवर वीस टक्के off. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार, आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार, आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक.